शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा. तर अतिवृष्टी भरपाई सतरा जिल्ह्यांमध्ये अकरा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सातशे सत्याहत्तर कोटी रुपये जे की शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा. तर यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे व राहिलेले पैसे जे की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल या संदर्भात माहिती पाहणार आहे. राज्यात नांदेड जिल्ह्यातील ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर या झालेल्या शेती पिकाचे नुकसान भरपाईपोटी जे काही शेतकरी बांधवांना मदत देण्याबाबत हा जो काही इथं जी आर इथं आलेला आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. फळ विभागाचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. तर आता यावरती जी आर काढून जे की सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून अतिवृष्टीचे पैसे जे की या सतरा जिल्ह्यामध्ये सातशे सत्याहत्तर कोटी रुपये आजपासून वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा झालेली आहे तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जे की इथं टोटल आकडा इथं जे की नांदेड जिल्ह्यांसाठी हा जो इथं आलेला आहे तर यामध्ये पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लक्ष त्याचप्रमाणे बासष्ट हजार फक्त जे की एवढा निधी त्यांच्यासाठी आलेला आहे. तर त्यांनाचा जो काही निधी आहे तिथं मंजूर होऊन जे की त्यांच्या डी बी टी खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर D B T direct benefit transfer D B टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं पाठवलेले आहे. तर ज्या ज्या शेतकरी बांधवांनी भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर अशाने कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आता यामध्ये जे काही नांदेड जिल्ह्याबद्दल हा जो काही जी आर इथं आलेला आहे, दुसरे सुद्धा जी आर आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. यामध्ये जे काही सतरा जिल्हे आहे, जिल्हा यामध्ये नांदेड, कालावधीच्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस, प्रस्तावना दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस, बाधित शेतकऱ्यांची संख्या यामध्ये जे की दाखवल्याप्रमाणे सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा. त्यानंतर इथं जे काही हेक्टर क्षेत्र आहे, निधी इथं आलेला आहे, तर निधीसुद्धा तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे आहे. तर इथं जे की निधी तुमच्या खात्यामध्ये पाचशे त्रेपन्न कोटी चाळीस लक्ष बासष्ट हजार रुपये जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. त्यानंतर राज्यातील परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यातील सु जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालामध्ये अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे इथं नुकसान झालेलं आहे. तर आता यामध्ये जे काही वेगवेगळे जिल्ह्यामधील जे काही गावं आहेत, खेडेगाव आहेत, त्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर डी बी टीच्या माध्यमातून यांच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे इथं जमा. तर यामध्ये जे काही एकशे छत्तीस कोटी तीन लक्ष नव्याण्णव हजार रुपये फक्त जेवढा काही निधी आहे ते या जिल्ह्यांसाठी इथं आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये यांचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात आलेले आहे. तर यामध्ये पहिला विभाग जो आहे छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये जिल्हा परभणी, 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 कालावधी जे आहे जून दोन हजार पंचवीस, जुलै दोन हजार पंचवीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर बागायत जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या इथं एकच आहे. जून महिन्यामध्ये, जुलैमध्ये जास्ती आहे, ऑगस्टमध्ये सुद्धा इथं आहे. त्यानंतर इथं निधी त्यांच्यासाठी आलेला आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं पुणे, पुणेमध्ये जे काही पुणे विभागामध्ये सातारा आणि सांगली ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि खालीसुद्धा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तर यामध्ये एकशे बेचाळीस शेतकरी आहे. त्यानंतर इथं तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकरी सांगलीमध्ये आहे, सातारामध्ये एकशे बेचाळीसच आहे. तर यांच्यासुद्धा खात्यामध्ये एकशे छत्तीस कोटी तीन लक्ष नव्याण्णव हजार रुपये जे की इथं त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा. त्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर जिल्ह्यातील जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस, अतिवृष्टी यामुळे जे की पिकाची तर जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा. तर अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उदाहरण, त्याचप्रमाणे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाचे तर नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून भरपाई इथं जमा. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, नागपूर विभाग आहे, त्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, तर यामध्ये दिनांक, बाधित शेतकऱ्यांची संख्या व किती निधी त्यांच्यासाठी इथं आलेला आहे ते टोटल तुम्ही इथून चेक करून घ्या. त्यानंतर खाली जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये हिंगोली आहे, पुणेमध्ये सोलापूर आहे, तर एवढंच इथं दाखवल्याप्रमाणे आहे. तर हा जो निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जी काही अतिवृष्टी भरपाई आहे खात्यामध्ये जमा. सतरा जिल्हे आपण आता इथं पाहिलेले आहे, अकरा लाख शेतकरी आहे, सातशे सत्याहत्तर कोटी रुपये जे की आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप इथं सुरू झालेले आहेत. तर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नागपूर, वर्धा, चंद्रपूर जे काही नागपूर विभाग, छत्रपती संभाजीमध्ये हिंगोली आणि सोलापूर, तर अशा. त्यानंतर इथं डेटसुद्धा तुम्हाला कालावधी दाखवलेला आहे, जून, जुलै, जून, जुलै, जून, जुलै, त्यानंतर इथं ऑगस्ट आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या, तर इथं पैसे जे की किती खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये भरपाईचे पैसे आले की नाही. Thank you.